काथवडपाडा येथे आखाती सणानिमित्त विविध कार्यक्रम. आखाती अक्षय तृतीया हा सण मराठी महिन्यातील वर्षाचा शेवटचा सण. आदिवासी बहुल क्षेत्रात गुजरात हद्दीलगतच्या हर्सुल, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा, जव्हार, विक्रमगड, डहाणू या तालुक्यात आखाती सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ग्रामपंचायत देवडोंगरापैकी काथवडपाडा येथे आखाती अक्षय तृतीया सणानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. काथवडपाडा गावातील महिलांनी सात दिवस अगोदर शेणाने सारवलेल्या लहान दुरडी टोपलीमध्ये नागली, उडीद, भात, वरी, मका इत्यादी धान्य पेरली होती. पेरलेल्या टोपलीला गौर गौराई असे म्हणतात. आखाती सणाच्या दिवशी महिलांनी संबळ वाद्यांच्या गजरात नृत्य गायन करत गावभर गौराईची मिरवणूक काढली. नंतर विहिरीवर जाऊन गौराईचे विसर्जन केले. यावेळी ईश्वराचे पूजन केले आणि टिपऱ्या वाजवून गौराईची गाणी गायली. तसेच फुगडी खेळ, पुरुषांना गौरी माळणे इत्यादी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडून महिलांनी मोठ्या उत्साहात आखाती सण साजरा केला. तसेच आखाती सणानिमित्त साडेतीन दिवसांचा अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. वर्ष अठ्ठावीसावी संध्याकाळी प्रवचन कीर्तन कार्यक्रम घेण्यात आले. या हरिनाम सप्ताहाचे धन्वंतरी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष हिरामण महाराज घुलुम यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. हरिनाम सप्ताह यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी तरुण क्रिकेट क्लब टीम काथवडपाडा यांनी परिश्रम घेतले. आखाती सणानिमित्त विविध कार्यक्रमात अक्षय आनंद प्राप्तीसाठी परिसरातील मोठ्या संख्येने भाविक भक्त चाहते उपस्थित होते.
दोघी तिघी मिळून चला जरावळा,
दोघी तिघी मिळून चला जरावळे,
दोघी तिघी मिळून चला जरावळा,
रावळे उन्हाळू दरात्रीच्या देवळा,
रावळून आलो गावदेवीच्या देवळात,
रावळे उन्हाळू दरात्रीच्या देवळा,
रावळून आलो रात्रीच्या देवळात,
दरात्रीचे देऊळ सोन्याचं, वर काय कळस मोत्याचा, वर काय कळस मोत्याचा.
गावदेवीच्या देऊळ सोन्याचा, वर काय कळस मोत्याचा, वर काय कळस मोत्याचा,
दरात्रीचं देऊळ सोन्याचं, वर काय कळस मोत्याचा, वर काय कळस मोत्याचा.
रात्रीचा देऊळ सोन्याचा, वर काय कळस मोत्याचा, वर काय कळस मोत्याचा.
दोघी तिघी मिळून चला जरावळे,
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 राळे उन्हाळू गांधाईच्या देवळा,
रावळून आलो गावदेवीच्या देवळात,
राळे उन्हाळू.
गांधीच्या देवळा.
रावळे उन्हालू गादेईच्या देवळात.
गादेचं देऊळ सोन्याचं, वर काय कळस मोत्याचं, वर काय कळस मोत्याचं.
गादेईचं देऊळ सोनियाचं, वर काय कळस मोतियाचा, वर काय कळस मोतियाचा.
गादेचं देऊळ सोन्याचं, वर काय कळस मोत्याचं, वर काय कळस मोत्याचं.
गादेईचं देऊळ सोनियाचं, वर काय कळस मोतियाचा, वर काय कळस मोतियाचा.
दोघी तिघी मिळून चला जराळे.
दोघी तिघी मिळून चला जरावळे.
दोघी तिघी मिळून चला जराळे.
दोघी तिघी मिळून चला जरावळे.
राळे उन्हालू वागदेवाच्या देवळा.
रावळे उन्हालू वागदेच्या देवळा.
राळे उन्हालू वागदेवाच्या देवळा.
रावळे उन्हालू वागदेच्या देवळा.
वागदेवाचं देऊळ सोन्याचं, वर काय कळस मोत्याचं, वर काय कळस मोत्याचं.
वागद्याचं देऊळ सोनियाचं, वर काय कळस मोतियाचा, वर काय कळस मोतियाचा.
वागदेवाचं देऊळ सोन्याचं, वर काय कळस मोत्याचं, वर काय कळस मोत्याचं.
वागदेवाचं देऊळ सोनियाचं, वर काय कळस मोतियाचा, वर काय कळस मोतियाचा.
राळे उन्हालू चौथे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.